आज 1 ऑक्टोबर रोजी लोहा बैल बाजारचा बाजार आज मोठा असल्यामुळं मी भाग 4ला सुरुवात करत आहे. हे हरणाजोड कुठला आहे मामा? सोनमांजरीच्या. दाताला कशात? चार चार दातात. काय किंमत सांगायला दादा? 1,05,000 रुपये किंमत सांगत आहेत. एकदम पाया गेला बरी दिसालेत बैल, फाशिंगाला चांगले हात. हा मित्रांनो, हरणासारख्या उंचीचं जनावर हात या ठिकाणी. कामाला फुल गॅरंटी मामा. कोण्या कोण्या कामाला धरलेत?
गाडीला, अवताला.
गाडीला, अवताला, पूर्ण गाडीला झगडणार. मोबाईल नंबर सांगा.
9588.
9588.
61.
61.
55 12.
55 12.
12.
ठीक आहे. तर कोणतं काम?
सोन मांजरी.
सोन मांजरीचे हात. जर कोणाला घ्यायचं असेल तर मामाच्या नंबरवर आपण कॉल करून घेऊ शकता. दादा, हे ते भांडा कोणाचा आहे? तुमचा आहे? सोन मांजरीचा?
नाही, कुत्र्या सुन्या.
कुत्र्या सुनेगा जवळ आहे की. काय किंमत सांगितली?
42.
42,000 रुपये या तांबड्या बांड्या बैलाचे, एका बैलाचे सांगत आहेत मामा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
766684.
766684.
4537.
45 37.
37.
ठीक आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा, हे कोणाचं आहे सिंगल?
वरी चलून राहुल बाबा.
बळीराजा 4488.
कोणतं?
हा, हे कोणाचं आहे मामा मनेरी? क्या किंमत बता रे? हा, काय किंमत सांगायला? 45,000 सांगायले. तर अंडेला आहे मनेरी. कामाला धरलाय मामा?
आम्हाला धरलं मामा, गॅरंटी.
बरं, गॅरंटी देता का? तुमचा मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर आहे भावाचं.
भावाचा आहे, बघूत लिहिलेला आहे काय कागदावर आहे? काढा की. बोरेल कंपनीचे एजंट हातायचे भाऊ. त्याचा नंबर आहे 9021502327. हा मित्रांनो, अशा टॉप मनेरी कलरमध्ये जनावर आहे. कामाला धरले. कोणतं कामल्या?
मस्की.
मस्कीचा आहे. हे कोणाचं आहे मामा सिंगल? तुमचा आहे मामा? तुमचा आहे का? कोण्या गावचा आहे? काय किंमत सांगायला?
सांगायले 50.
50,000 रुपये सांगायले. दाताला कधी आलाय?
दाताला आलाय नेमकं पाच.
नेमका दाताला येत आहे मित्रांनो. अजून नेमका दाता पाळले नाहीत त्यांना, बरोबर कडदाता करणं चालू आहे. 50,000 रुपये किंमत सांगितली. कोण्या गावचा आहे दादा? गौरचा आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा. हां, 90 49.
49. 73.
73.
64.
64.
15.
15. ठीक आहे, धन्यवाद दादा. हे कोणाचे आहे दादा जोडी? या की जवळ. कोण्या गावचे आहेत?
पारडीचे आहेत.
किती आहेत तुमच्याकडे?
हे चार आहेत.
चार आहेत. बर, हे दोन तुमचेच होत? जोड भाई हे?
नाही नाही, एक एक आहे.
हा, ते जोड आहे, हे दोन सिंगल सिंगल आहे. याचे काय सांगितले?
त्याची 65.
65,000 सांगाले. ते एकदम पायाला चांगला क्वालिटीत आहे मित्रांनो. दाताला कसं आहे?
दोन.
दोन दात आहे. कुठला बट्टा वगैरे काय काहीच नाही. समोर दोन दात गोरा आहे या ठिकाणी. काय किंमत सांगितली दादा? 65 म्हणल्या का? याचे?
याची 70.
70,000 सांगाले. दाताला आला आहे?
सहा आहे, सहा.
सहा दात आहे समोर. बरं, या जोडीची काय सांगितले?
ह्याची 21.
1,20,000 रुपये सांगितले. कामाचे चारीची गॅरंटी फुल.
रुपये देऊन पैसे द्यायचे नाहीत, एक रुपये.
एक रुपयावर जनावर भरोशाने दिलं जाईल. भरोशाचं गिरायक असल्यावर. कोणा गावची दावण आहे?
पारडीचे.
पारडीची आहे. बरोबर. काय आडनाव तुमचं?
कामाला लावून पैसे द्यायचे. भारती.
भारतीची जे ही दावण आहे महाराज.
हा महाराज.
बरं बरं, तुमचं बऱ्याच ठिकाणी नाव निघते. बरं बरं.
आपले
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. चॅनलकडून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
हा होतील होतील.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या, 9637 92 03 78.
9637 92 03 78.
दुसरा आहे घ्या.
हां, नाही, एकच नंबर सांगा. हेच लागणार काय लागते?
हां, कधी लागणार गेल तर.
बरं, हा दुसरा सांगा.
76 200 56 831.
76 200 56 831.
31.
पहा मित्रांनो, हे किती दाताला म्हणल्या?
हे सहा सहा आहेत.
सहा सहा.
रुपयावर द्यायचे आपल्याला गॅरंटी.
एक रुपयावर कामाला लावून पैसे द्या म्हणालेत. महाराजाची ही दावण आहे या ठिकाणी. तुमचं कुठलं आहे मामा? पिंपरण. एकच आहे.
एकच.
काय सांगायला किंमत?
55.
55,000 रुपये सांगायला. मोबाईल नंबर सांगा.
76 66 51 14 45.
76 66 51 14 45.
45.
पहा मित्रांनो, या ठिकाणी सिंगल बैल आलेला आहे त्यांचा. मामा, पूर्ण गॅरंटी कामाची, मारायची, झुलाय घुरायची सगळीच गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी.
ठीक आहे, धन्यवाद. मामा, हे कुठले जोडी?
आमचे.
काय किंमत सांगायला?
ते 96,000. 96.
96,000 सांगायला. कोण्या गावचे आहेत?
आडोळी.
हाडोळीचे आता. बरं बरं. दाताला कसे आहेत दादा? दोन दोन दात दोन्ही बी. बरं बरं. कामाची फुल गॅरंटी. तुमचा मोबाईल नंबर सांगा. 7798 हां 00 97 56.
00.
कामाची फुल गॅरंटी देत आहेत मित्रांनो. शेतकरी की व्यापारी मामा? शेतकरी प्युअर. काय आणल्या बरं आता लागणार शेतात कामाला?
आहे, पण जरा दुसरे आहेत दुसरे.
बरं बरं, दुसरी जोड आहे समजा. ठीक आहे ठीक आहे. हा, नाही नाही, यूट्यूबला.
युट्यूबला टाका.
हां हां. मामा, हे कुठलं आहे? तुमचाच होय? बरं बरं. यायची काय किंमत सांगितली?
96.
एक जवळ आहे तुमचा. तेच मोबाईल नंबर कंटिन्यू करतो. दाताला कशा ते?
चार चार आहेत.
चार चार दात आहेत. बरं बरं बरं. उंचीला समान हात, दाताला चार चार हात. मित्रांनो, पूर्ण गॅरंटी दिली जात आहे. मामाने आता सांगितलेला हा नंबर, मोबाईल नंबर या ठिकाणी ह्या जनावरांसाठी कंटिन्यू केला जाईल. ठीक आहे, धन्यवाद मामा, येतो. हे कुठले आहेत मामा मोठे? सावरगावचे आहेत. बरं बरं. काय किंमत सांगायला?
31.
1,30,000 रुपये जोडीची किंमत. दाताला कधी आलेत?
दाते आले.
दाते आलेत कधी? यावर्षी? यावर्षी आलेत. मित्रांनो पहा, एकदम मोठ्या टॉप क्वालिटीमध्ये जनावर राहतं. दादा, मालक पांढऱ्या दस्तीवाला आहे. बरं बरं.
जोडी वेगळी तुमची. मग सांगा किंमत काय सांगायला? दिले केवढ्याला दिले दादा?
1.25 लाख रुपये.
बर बर बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर ए नंबर बोल.
हां.
9172 29 47 53.
9172 29 47 53. किती जोड्या आहेत दादा?
दोन.
कोणती होय दुसरी दाखवा.
काळी हे.
हे शेवर होत तुमचे. बरं, ह्याची काय किंमत सांगितली?
यांची 85.
85,000 रुपये सांगायले. दाताला कशात दादा हे? 4-6. चालते चालते. 85,000. तुमचा तेच नंबर, मोबाईल नंबर या दोन्ही जोड्याला कंटिन्यू करतो. चालते, ठीक आहे दादा. हा.
आपली जोडी आहे मोठी.
हो, घेऊ की मामा, या. हे कोणाचे आहेत? हा.
85,000.
85,000 सांगायला. या समोर या. तुमचा मोबाईल नंबर सांगा. कोण्या गावचे आहेत? सावरगावचे आहेत. मोबाईल नंबर सांगा.
9146.
9146.
560109.
5601 09.
09.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील. चला मामा, तुमचे कोणते आहेत तांबडे?
हे बघा, हे मोठे.
मोठे. पहा मित्रांनो, असे लहान लहान वासरं सुद्धा गोरे बाजारमध्ये आलेले आहेत.
व्यवहार हात का तुमच्याकडे?
कोणते होते?
हे बघा, ही जोडी.
चॅनलच्या माध्यमातून आलं तर द्या मामा जमून.
हा हा हो.
हा.
हा.
कशात दाताला आहे?
ते ही आता सहा सहा हजार.
हा. सहा दात. काय किंमत सांगितली?
याची 1,10,000.
10,000 रुपये. कामाची पूर्ण गॅरंटी?
गॅरंटी आणि चिखल.
फुल गॅरंटी. कोण्या गावचे आहेत? चिखल भोशीचे. बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांगा.
नंबर सांगा.
नाही तर मोबाईल सांगा.
9284.
9284.
0.
0.
13 6 13.
13 6 13. दादा, हे कुठले आहेत? जांभळे भांडे. अहमदपूरचा जोड आला मित्रांनो या ठिकाणी लातूर जिल्ह्यातून. जांभळे भांडे सारख्या उंचीची. हे तुमचे दादा? बरं बरं. काय किंमत सांगितली? 1 लाख रुपये किंमत सांगत आहे. दाताला कशा दादा? सहा सहा दात आहेत. कामाची पूर्ण गॅरंटी. बरं बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा अहमदपूरकर.
92.
93.
59.
59.
92.
92.
40.
40.
67.
67. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण अहमदपूरकरांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट साधून आता जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. हे कोणाचे आहे दादा? काय किंमत सांगितली? 1 लाख रुपये किंमत सांगितली. दाताला कधी आले दादा? सहा सहा आहेत, अजून आले नाही दाताला. कामाची फुल गॅरंटी. बरं, कोण्या गावचे आहेत? हे पण अहमदपूरचा जोड आहे मित्रांनो. पहा, दोन जोड्या अहमदपूरहून आलेल्या आहेत. मालक वेगवेगळे आहेत. 1 लाख रुपये किंमत सांगा. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9637.
9637.
57.
51.
04 50.
04.
50.
50. ठीक आहे, धन्यवाद दादा. हे शेवर कोणाचे आहे दादा? काळे भांडे. या ठिकाणी लातूर साईडचे शेवर सुद्धा आले. काळे भांडे मित्रांनो, पहा या ठिकाणी. कोणाचे आहे मामा जोडी? हे तुमचे आहे मामा जांभळे? काय किंमत सांगितली या जांभळ्याची? 1,10,000 रुपये सांगितले. कामाची पूर्ण गॅरंटी. बरं बरं बरं. कोण्या गावचे होत? कोण्या गावचे होत?
ते
अहमदपूरचेच होते समजा हे हसरणीचे. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या.
हां.
8390.
8390.
40.
40.
31.
31.
82.
82. जर कोणाला घ्यायचं असेल तर चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होतील ना दादा? ठीक आहे, धन्यवाद. मामा, हे जांभळा बांडा कुठला आहे? जोड चुडाव्याच्या होता, वसमत कडा चुडावा, पूर्णा वसमत. काय किंमत सांगितली दादा?
सांगली 1,15,000.
1,15,000. बघा बघा मित्रांनो, सारख्या क्वालिटीमध्ये जांभळा बांडा जोड आहे, चुडाव्याचे बैल आहे ते. दादा, 1,15,000 मला किंमत. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग रे.
7887.
99.
हा, 99.
2143.
2143. हा हो, नाही घेतली घ्यायचे सगळे जे घेतले. तुमच्या चॅनल आहे आपलं यूट्यूबला चॅनल.
मागितला की देणार आहेत ना.
केवढ्याला मागितला?
85ला मागितला.
85ला मागितला. होऊन जाऊ द्या सौदा, द्या रुपया द्यायला. लाईव्ह घेऊ सौदा तुमचा, सौदा लाईव्ह घेऊ मोबाईलवर. घ्या, द्या रुपया द्यायला ठोका. तुटलेत की नाही काहीतरी 1.15ला? 1.15च्या खाय.
द्या म्हणलं अजून चला.
90ला तर बघा दादा, घ्या.
भरती.
भरती 1 लाख रुपये.
सांगितले मला काय रंगनाना बरोबर.
बघा आता कमी जास्त करून द्या, हे थोडा फरक आहे.
शेतकऱ्याला सांभाळण्याचा व्यापारी जोड नाही, काही नाही.
बर, शेतकरी कामासाठी या ठिकाणी खात्रीनं जोड मागत आहेत मित्रांनो 90,000ला. मालक 1 लाख रुपये किंमत सांगायले, सौदा थोडक्यात राहिलाय, जमून टाका. बर, चालते, ठीक आहे.